नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट आणि मार्केट स्टाईलमध्ये चिक्की किंवा तिळाचे पातळ असे पापड बनवणार आहोत. हे बनवायला अगदी सोपे आहेत, झटपट बनवून तयार होतात आणि खायला तर खूपच छान लागतात आणि दिसायला तर कोणीही पाहता क्षणी उचलून घेईल इतके सुंदर दिसतात. चला तर मग झटपट असे मार्केट स्टाईल तिळाचे पापड किंवा तिळाची चिक्की कशी बनवायची ते पाहूया. ही तिळाची चिक्की अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. ही तिळाची चिक्की बनवण्यासाठी अगदी कमी म्हणजे एक चमचा तूप लागते आणि ड्रायफ्रूट अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही सजावटीसाठी वापरू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. येथे मी एक वाटी तीळ घेतले आहे. ज्या वाटीने तीळ मोजून घेतले त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ किसून घेतलेला आहे, त्यामुळे त्याचे प्रमाणसुद्धा अचूक येते आणि तो मेल्ट लवकर होऊन आपली चिक्कीसुद्धा झटपट बनते. येथे आपण सुरुवातीलाच एक बटर पेपर गोल आकारात कापून घेतलेला आहे. त्याला आणि लाटण्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. हे अगोदरच करून ठेवल्यामुळे वेळेवर घाई होणार नाही आणि आपलं मिश्रण व्यवस्थित गरम असतानाच पटापट पापड लाटल्या जातील. तुम्ही पोळपाटावर सुद्धा हे लाटू शकता, परंतु बटर पेपरमुळे ते काम अगदी झटपट होतं. यानंतर आपण कढईमध्ये तीळ भाजून घेणार आहोत. तीळ भाजत असताना गॅस अगदी कमी ठेवायचा. कमी गॅसवरच छान खरपूस असे सतत हलवत तीळ भाजून घेणार आहोत. आपले तीळ अगदी परफेक्ट असे भाजून झालेले आहे. तीळ जेवढे व्यवस्थित भाजले तेवढी चिक्की खायला छान कुरकुरीत लागते. आता तीळ भाजून झालेले आहे. आता याच कढईमध्ये आपण अर्धा चमचा तूप घालणार आहोत, त्यामुळे आपला गूळ जळणार नाही किंवा करपणार नाही. यानंतर यामध्ये एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. कढईमध्ये गूळ घालून घेतल्यानंतर त्याला सतत हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, नाहीतर तो करपू शकतो. गूळ करपला तर आपली संपूर्ण चिक्की खायला कडवट लागेल, त्यामुळे आपल्याला अजिबात थांबायचं नाही, सतत याला चमच्याने ढवळत राहायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवर आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करायची आहे. येथे तुम्ही बघू शकता आपला गूळ छान वितळलेला आहे. आता एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडं थंड पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये याचा एखादा ड्रॉप टाकून बघायचा आहे.
दोन चार सेकंद थांबल्यानंतर आपण तो हाती गोळा करून पाहून घ्यायचा आहे. त्याला तोडून बघितल्यास तो लांबत आहे, असा कडक तुटत नाही आहे, त्याचा आवाज होत नाही, म्हणजेच आपल्याला अगदी मिनिटभर आणखी शिजवायची गरज आहे. एका मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपल्या गुळाचा रंग बदललेला आहे. परत एकदा आपण दोन तीन ड्रॉप पाण्यामध्ये टाकून थोडा वेळ थांबायचा आहे. त्यानंतर आपण चेक केले असता त्याचे असे तुकडे पडत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता या ताराचे कसे तुकडे पडत आहे, म्हणजेच आपला पाक अगदी परफेक्ट झालेला आहे. आता आपण लगेच गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये तीळ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला अगदी झटपट करायचं आहे. लगेच मिक्स करून आपण पापड बनवायला सुरुवात करणार आहोत. यामधील चमच्याने एक गोळा बटर पेपरवर घालून घ्यायचा आहे. मिश्रण गरम आहे, त्याकरता मी चमच्यानेही काढून घेत आहे. आता लगेच आपल्याला याचे पापड लाटायला सुरुवात करायची आहे. मिश्रण अगदी गरम आहे, ते हाताने हलक्या हाताने मी थापून घेत आहे. त्यावर थोडे ड्रायफ्रूट घालत आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. यामुळे दिसायला मार्केट स्टाईल दिसतात आणि सुंदर दिसले की मुलांना खायला आवडते, त्याकरता मी थोडे ड्रायफ्रूट घालून घेतले आहे. तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता. येथे हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी झटपट हे लाटल्या जातात. लाटण्याला आणि बटर पेपरला आपण तूप लावलेलं आहे, त्यामुळे हे अजिबात चिकटत नाही, अगदी झटपट लाटल्या जातात. येथे तुम्ही बघू शकता किती सहज हा याचा पापड निघून येत आहे आणि अगदी पातळ कागदासारखा लाटला गेलेला आहे. दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहे. मार्केटमध्ये सुद्धा असेच मिळतात, ते आपण अगदी सहज घरी बनवू शकतो. याचप्रमाणे आपण राहिलेले सुद्धा पापड बनवून घेणार आहोत. परत यामधील एक गोळा घेऊन मी याचप्रमाणे लाटून घेत आहे. हे मिश्रण आपले घट्ट झाले तर घाबरायचं कारण नाही. हे आपण थोडा वेळ गॅसवरती ठेवल्यास ते परत गूळ मेल्ट होऊन ते पातळ होते, त्यामुळे आपण हे पापड अगदी सहज लाटू शकतो. त्यामुळे तुम्ही हे झटपट असे खूप सारे पापड घरच्या घरी बनवून मुलांना देऊ शकता. मुलांना पण खूपच आवडतील. हे बघा, अगदी झटपट अशी मार्केट स्टाईल तिळाची चिक्की किंवा पापड बनवून तयार आहे. अगदी झटपट बनतात, दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहे आणि हे अगदी कुरकुरीत बनलेले आहे.
हे पापड दोन ते तीन महिने आरामात स्टोअर करू शकता. आपली ही मार्केट स्टाईल कुरकुरीत चिक्की किती कुरकुरीत झाली आहे हे तुम्ही आवाजावरून समजू शकता. हे बघा, तुम्ही आवाज ऐकला ना, तर मग तुम्हाला सुद्धा खूपच आवडली असेल आणि आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा.